नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. आज दसऱ्याचा सण आहे आणि दसऱ्याच्या आमच्या न्यूज एटीन लोकमतच्या सर्व प्रेक्षकांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर दसरा सणानिमित्त आणि इतरही महत्त्वाच्या Batmya बघूया सविस्तर. सुरुवातीला बातमी आहे संघाच्या विजयादशमी सोहळ्याची. कोरोनाची निर्मिती चीनमध्ये झाल्याची शंका आहे, पण या काळात चीननं आपल्या सीमेवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलाय. आपल्यासोबतच अन्य देशांशीही चीननं युद्धजन्य स्थिती निर्माण केली आहे, तो त्यांचा स्वभाव आहे. लडाखमध्ये भारतीय सैन्यानं चीनला जोरदार प्रत्युत्तर दिलं, त्यामुळे सामरिक आणि आर्थिक बाबींमध्ये चीनला जोरदार धक्का बसलाय. चीनचा विस्तारवाद लक्षात घेता तो पुढे काय करेल हे माहीत नाही, त्यामुळे भारताला चीनपेक्षा अधिक शक्तिशाली व्हावं लागेल असं सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी म्हटलंय. ते संघाच्या विजयादशमी सोहळ्यात बोलत होते.
vijayadashami के पहले ही तीन सौ सत्तर प्रभावहीन हो गया. संसद में उसकी पूरी प्रक्रिया हुई. बाद में vijayadashami के बाद नौ नवंबर को सुप्रीम कोर्ट का असंदिग्ध निर्णय राम जन्मभूमि के बारे बारे में आया और एक इतिहास बना. एक मत से निर्णय था, सारे देश ने स्वीकार किया. पाँच अगस्त में और राम मंदिर निर्माण के आरंभ का जो पूजन हुआ उसमें भी और हमने उस वातावरण के पवित्रता को, भव्यता को, उल्लास को भी देखा, साथ साथ इस संयम और समझदारी को भी देखा.
आणि यानंतर बातमी आहे पुण्यातून. पुणे मार्केट यार्डमध्ये अतिवृष्टीमुळे यंदा फुलांची आवक कमी झाली आहे. परिणामी झेंडूची फुलं ही तब्बल चारशे रुपये किलो भावाने विकली जात आहेत. मार्केटमध्ये फक्त तीस टक्केच फुलांची आवक झाली आहे. बघूयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी घेतलेला मार्केटचा आढावा.
आत्ता आपण पुणे मार्केट यार्डच्या फुल बाजारात आहोत. आपण पाहू शकतो मार्केट पूर्णपणे रिकामं झालेलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे अतिवृष्टीमुळं सगळं फुलाचं नुकसान झालं आणि हे काल परवापर्यंत दोनशे रुपये विकले किलोने विकला जाणारा झेंडूचा माल आज अक्षरशः चारशे पाचशे रुपये जाऊन पोहोचलेला आहे. हा मालही तसं बऱ्यापैकी फार चांगल्या प्रतीचा असं नाही, तरी पण त्याची किंमत चारशे रुपये. आपण यांनाच विचारूया. मला सांगा काय भाव दिला झेंडू?
चारशे रुपये किलो.
हं?
चारशे रुपये किलो.
कितीपर्यंत गेला होता आज सकाळपासून?
सकाळपासून पाचशे पाच सकाळी अडीचशे रुपये, दोनशे रुपये होता, आता पाचशे रुपये होता.
आता पाचशे रुपयाने विकलं. कशामुळे वाढला?
माल कमी ना, माल कमी, गिऱ्हाईक जास्त, माल कमी.
माल कमी. आपल्यासोबत आणखीन एक ग्राहक आहेत. मला सांगा एवढं का वाढला ते?
आज मी इथे मार्केट यार्डला फुल खरेदीला आलो होतो. काल इकडे एकशे शंभर आणि एकशे वीस रुपये किलो होते. आज तेच फुल चारशे आणि पाचशे रुपये किलो आहेत.
या लॉकडाऊनमध्ये लोकांची परिस्थिती बिकट झालेली आहे. त्याच्यामध्ये परत हा एवढा भावामुळे गिऱ्हाईक न घेता परत चा-, काही गिऱ्हाईक परत चाललेले आहेत. हाय ते माल पण लोक गिऱ्हाईक घेत नाहीये. परिस्थिती गिऱ्हाईकावरती लय बिकट आलेली आहे. मार्केटमध्ये माल आले आलं नाही म्हणून हे भाव एवढे वाढलेले आहेत.
म्हणजे साधारण किती माल येतो आणि ह्यावेळेस किती नुकसान झालं काय?
आज ह्या वर्षी पंचवीस टक्के पण माल आलेला नाही मार्केटमध्ये असं दिसतोय. नाहीतर हा मार्केट चार वाजेपर्यंत चालतोय दसऱ्याच्या दिवशी. आत्ताच बंद झालेलं आहे, इथे मालच नाही ह्या मार्केटमध्ये, अशी परिस्थिती झाली. ह्या पावसामुळे मा-, मार्केटमध्ये माल फसलंच नाहीये.
आपण पाहिलं म्हणजे पुण्यासारख्या फुल मार्केटमध्ये ही परिस्थिती असेल, मग बाकीच्या ठिकाणचा आपण विचारही करू शकत नाही. हे का झालं तर ऑब्व्हियसली अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये पूर्ण फुलांचं नुकसान झालं आणि एरवी जो माल येतो त्याचा पंचवीस टक्केही माल आला नाही. त्याच्यामुळं कालपर्यंत दीडशे दोनशे किलोने विकला जाणारा झेंडू आज चारशे पाचशे रुपयावर जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं माल घ्यायचा कसा आणि नंतर सण साजरा कसा करायचा हा सगळा प्रश्न पुणेकरांना पडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
तर पुण्यातल्या बातमीसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat. आपण पाहताय News eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता जाऊया शिर्डीला. शिर्डीमध्ये साईबाबांचा पुण्यतिथी उत्सव साजरा केला जातोय. भक्ताविना यंदाचा पुण्यतिथी उत्सव जो आहे तो साजरा केला जात असून साईबाबांच्या कळसाचं दर्शन घेऊन भाविक समाधान मानतायत. तर शिर्डी साई मंदिरात तीन दिवस विजयादशमी उत्सव साजरा केला जातो. आज उत्सवाचा मुख्य दिवस असून केवळ पारंपरिक विधी जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. तर जे भक्तगण थेट शिर्डीला जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी खास ही दृश्य, शिर्डीतल्या साईबाबांचं हे प्रसन्न रूप आमच्या सर्व न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी. आणि यासह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News eighteen Lokmat.